स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आता आज घरूनच व्हिडिओ करते. जस्ट पूजा झाली आहे, देवपूजा झाली आणि विचार केला की चला आज तुमच्याशी थोड्या गप्पा मारूया, तुम्हाला थोड्याशा गोष्टी सांगूया आणि सांगण्यापेक्षा तुमच्याशी काही गोष्टी शेअर करूया. सगळ्यात रोज हा प्रयत्न असतो की आपल्या वेगळ्या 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 ज्या गोष्टी असतात, त्या वेगळ्या वेगळ्या जी सेवा मी करत असते त्या तुमच्याशी शेअर कराव्या आणि तुम्हाला काही उपाय किंवा काही गोष्टी आहेत त्या माझ्या स्व अनुभवातल्या तुम्हाला सांगाव्या. आज एक विशेष पूजा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि ती विशेष जी पूजा आहे ती विशेष पूजा मला तुम्हा सर्वांसाठी स्पेशली मार्गशीर्ष महिन्यासाठी तुम्हाला मला शेअर करायची होती. बरेच दिवस झाले ही जी पूजा आहे ही पूजा तुमच्याशी शेअर करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचा विचार केला, पण ती काही गोष्ट झाली नाही. शेवटी मी हा विचार करते की जोपर्यंत स्वामी महाराजांची इच्छा नाही किंवा जोपर्यंत महालक्ष्मीची इच्छा नाही तोपर्यंत कुठली गोष्ट घडत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर अशी एक प्रभावी आपल्या घरातल्या आर्थिक परिस्थितीला व्यवस्थित करण्यासाठी जी सेवा आहे ती सेवा तुम्हाला मी आज सांगणार आहे. काय असतं, बऱ्याचशा ठिकाणी आपण आर्थिकरित्या भरपूर टंचाईमध्ये असतो, भरपूर विचार करत असतो आणि त्यामुळे काय होतं, आपलं मन हे विचलित असतं. पैसे पुरत नाही, पैसे कसे हे करायचे, कुठे सेव्ह करायचे, दररोज आपण जे काही कमवतो किंवा दर महिन्याचा जो काही पगार असतो त्याला कशा पद्धतीने सेव्हिंग करायचा, लक्ष्मी स्थिर कशी करायची. आपल्या घरात पेमेंट येत, महिन्याचं राशन आलं, बिल आले, सगळ्या गोष्टी आल्या की ते पेमेंट असंच निघून जातं. मग त्यातनं अगदी 100, 500 रुपये, 1000 रुपये राहतात. मग नक्की त्यातनं सेव्हिंग काय करावी, रोजचा खर्च कसा काढावा, ह्या प्रश्नातनं आपण सुटतच नाही आणि खूप अशा गोष्टी ज्या आहेत त्या विचलित करतात आपल्या मनाला. आणि मग त्यातल्या त्यात ज्या काही गोष्टी असतात की काय करू, कसं करू, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या असतात. भरपूर उपाय असतात. त्यातल्या त्यात आज गुरुवार आहे बघा आणि गुरुवारच्या दिवशी जी काही सेवा असते ती सेवा आपण कोणतीही सेवा आपण जर का भगवान विष्णूंचरणी आणि आपल्या स्वामींचरणी जर का आपण ती अर्पण केली तर नक्कीच तुम्हाला त्याचे लाभ होणार आहे. मी आज तुम्हाला एक खूप साधा सोपा असा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय आहे ना तुमच्या आर्थिकरित्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही टंचाई होत आहेत किंवा पैशाचे प्रॉब्लेम कितीही प्रयत्न केला तरी सुटत नाहीये. खूप ताई आहेत त्या म्हणतात की ताई आम्ही भरपूर सेवा करतो, आम्ही भरपूर पूजा करतो, आम्ही भरपूर आराधना करतो, वेगळ्या वेगळ्या गोष्टी करतो, तरी आमचे प्रॉब्लेम्स काही सुटत नाही. मग त्यासाठी काय आहे, कुठेतरी तुमचे कर्म, तुमचे प्रारब्ध हे कुठेतरी ते कमी पडतायत. म्हणजे तिथे तुमची जी सेवा आहे, जसं आपण म्हणतो की घडा भरणं, तर तो भरत नाहीये किंवा त्याची लेवल जी आहे ती वर येत नाहीये आणि त्या लेवलमुळे तुम्हाला त्यातनं त्या त्रासातनं जावं लागतं. म्हणून बघा, खूप विशेष अशी सेवा जी आज मी तुमच्यासाठी आणलेली आहे आणि ही सेवा जी आहे हे तुमच्या आयुष्यातलं दुःख हे संपून जावं आणि सुख, समृद्धी, समाधान, पैसा, बरकत ही वाढतच जावी, ती कधीच संपू नये, त्याचा कधीच अंत होऊ नये, अनंत अशी सेवा, तशी सेवा तुमची ही वाढत राहावी आणि त्यामध्ये एक आपण म्हणू शकतो की त्यामध्ये फक्त आणि फक्त बरकत व्हावी, वाढ व्हावी अशी सेवा जी आहे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि ही सेवा आवर्जून सगळ्यांनी करायची आहे. आपल्या घरात आपण ही सेवा जर का केली तर आपल्या घरात ही सेवा केल्याने भरपूर असे फायदे होतात असं सांगितलं जातं आणि त्यामुळे ही सेवा नक्कीच तुम्ही करा ही मी तुमच्याकडे विनंती करते. कारण ही सेवा जी आहे ती खूप प्रचलित सेवा आहे आणि बऱ्याच जणांना ह्याचे लाभही मिळालेले आहेत. कारण साठा करणं आपल्याला कसं होतं, आपण म्हणतो जाऊ दे तिथे 100 रुपये ठेवले आता लागतायत ना मला, मी आता काढून घेते नंतर परत ठेवून देईल, परत ते परत ठेवणं होत नाही. मग त्यामुळे तुमचा साठा कसा करायचा, साठा कसा वाढवायचा, लक्ष्मीला स्थिर कसं ठेवायचं, तिला म्हणजे तिला एका ठिकाणी आपण कसं स्थिर ठेवायचं, किंवा चंचल जी लक्ष्मी आहे त्या लक्ष्मीला आपल्या घरात विराजमान कसं करायचं, अलक्ष्मीला कसं बाहेर काढायचं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता अलक्ष्मी आपल्याला नकोय, पण त्या अलक्ष्मीला सुद्धा आदरातीर्थ तुम्हाला तिला व्यवस्थित तुमच्या घरातून म्हणजे आपण म्हणतो की दुःख दारिद्र्य ह्याला बाहेर काढून आनंद ह्याला घरात आणायचं, अशा सगळ्या गोष्टींसाठी शुभ दिवस असतात. गुरुवार, शुक्रवार हे शुभ दिवस बघूनच आपल्याला ह्या गोष्टी करायच्या असतात. पण माता लक्ष्मीची कोणतीही सेवा असू दे, म्हणजे ती धनलक्ष्मी कुंचमची सेवा असू दे किंवा बाकी कुठल्या सेवा असू दे, कुंकुमार्चन असू दे, तर तुम्ही बघू शकता इथे माझं श्रीयंत्र आहे, कुंकुमार्चन असू दे, कोणतीही सेवा असू दे, ती सेवा मनोपूर्वक श्रद्धेने भावनेने केली तर तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळतात. आता बघा आज गुरुवार आहे, माझी पूजा झालेली आहे बऱ्यापैकी. तुम्हाला मला ती शेअर करायची होती कारण उद्या शुक्रवार आहे आणि तुम्ही जर का ती सेवा बघितली तर नक्कीच येत्या पुढच्या शुक्रवारपर्यंत ती सेवा तुम्ही करू शकाल. त्यामुळे मी आज ती सेवा तुम्हाला सांगत आहे. चला आपण बघूया नक्की आपल्याला काय काय करायचं. जसं मी तुम्हाला सांगितलं की आजची जी सेवा आहे, ज्या सेवेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याकडचं जे धन आहे, धनप्राप्ती करण्यासाठी, आपल्याकडचे साठा वाढवण्यासाठी आपण नक्की काय करू शकतो, तर त्यासाठी खूप प्रभावी अशी सेवा जी आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि त्यासाठी मी बघा देवाऱ्यासमोर असं सुंदर आपल्याला ही जी पूजा आहे ही फक्त आणि फक्त शुक्रवारी करायची आहे. आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे आणि त्यानंतर बऱ्याच ताईंना ही जी सेवा आहे ही आपल्याकडून घ्यायची आहे, म्हणून मग मी त्यांच्या सगळ्यांसाठी ही सेवा सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ करत आहे. आता या सेवेमध्ये बघा तुम्हाला खूप सुंदर अशी माहिती मी सांगणार आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये लागणारे ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. साधी सोपी सेवा आहे, कुठेही काही अवघड नाही आहे, पण नक्कीच आपल्याकडे ह्या गोष्टी केल्याने आणि अशा गोष्टी मी मागच्या 2 वर्षापूर्वी केल्या होत्या, पण त्यामध्ये प्रथाही नव्हती, प्रथाही जरा वेगळी होती, पण तेव्हा वस्तू वेगळी होती किंवा ठिकाण किंवा असं म्हणू शकते की मी त्या गोष्टी वेगळ्या होत्या, पण त्या मानाने मला त्याचे खूप छान असे रिझल्ट्स मिळाले. तर त्यासाठी बघा लागणारं साहित्य असं खूप काही नाही आहे, पण आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि रांगोळीनंतर इथे असे तांदूळ आपल्याला जे आहे ते खाली ठेवायचे आहे, थोडीशी रास करायची आहे आणि ते रास करून आपल्याला अष्टदल काढायचं आहे. ते अष्टदल आपण कसं काढतो बघा, अशा पद्धतीने आपण जे आहे ते अष्टदल काढतो आणि ते अष्टदल काढल्यानंतर आपल्याला जे आहे व्यवस्थित ते अष्टदल जे आहे ते सुंदर पद्धतीने असं काढून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आपल्याला असं भरून घ्यायचं आहे. हे अष्टदल आपण का काढायचं असतं, तर माता लक्ष्मीची कोणतीही सेवा करताना अष्टदल काढल्यावरच त्यावर कुठल्याही पद्धतीची स्थापना, माता लक्ष्मीची समजा अभिषेक जरी तुम्ही करत असाल तरी अष्टदल हे काढणं खूप गरजेचं आहे. आता अष्टदल काढून झाल्यावर तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट ती करायची आहे ती म्हणजे काय, तर ती तुम्हाला हळदी कुंकू हे व्हायचं आहे. आता इथे बघा, इथे मी हळदी कुंकू इथे वाहत आहे आणि हळदी कुंकू वाहून याची पूजा करत आहे. हे झाल्यावर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला काय करायची आहे, तर ती म्हणजे इथे आपण फुलांनी ह्याची सजावट सुद्धा करून घेणार आहोत. ते का करायची, तर माता लक्ष्मीला सुगंध आणि स्वच्छता, सुंदरता ही खूप आवडते आणि त्यामुळे आपल्याला अशी सेवा करणं खरंच गरजेचं असतं. तुम्ही जर का दक्षिण भारतातल्या पूजा बघितल्या तर तुम्हाला दिसेल की तिथे फुला पानांनी सजवलेल्या गोष्टी किंवा फुला पानांनी केलेल्या गोष्टी ह्या सारख्या असतात, सारख्या सुंदर पद्धतीने अशा गोष्टी सजवलेल्या असतात. त्यांचे देव तर तुम्ही बघाल तर इतके तुम्ही ते बघाल की इतके सुंदर पद्धतीने फुलांनी सजवलेलं असतं ना की आपल्याला खूप छान असं प्रसन्न वाटतं. आता पुढची गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, तर बघा आपल्याकडे हे सुंदर असं कलश मिळतं. ही मागे पण मी तुम्हाला दाखवलं होतं, छोट्या साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये दोन्ही साईजमध्ये आहे. तर सुंदर असं शुभमंगल कलश आपल्याकडे अवेलेबल आहे आणि हे शुभमंगल कलश ही सेवा आपल्याला ह्याच्यावर करायची आहे. हे शुभमंगल कलश आपल्यासाठी का गरजेचं आहे, का ह्याच्यावर शुभमंगल चिन्ह आहे आणि त्यामुळे शुभमंगल चिन्हाचं जे कलश आहे ते आपल्याला असं इथे विराजमान करायचं आहे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे, तर हे विराजमान करण्याच्या आधी सगळ्यात मोठी गोष्ट ती तुम्हाला करायची आहे ती म्हणजे काय, तर तुम्हाला आधी त्यावर एक मंत्र लिहायचा आहे आणि तो मंत्र म्हणजे काय, तर तो मंत्र म्हणजे श्री. म्हणजे पुढची गोष्ट म्हणजे काय करायची, तर परत ह्या कळसाची पूजा करायची, परत ह्या शुभमंगल कलशाची आपल्याला पूजा करायची आहे. आता हा शुभमंगल कलश काय करणार आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं ह्याला अक्षय पात्र असं म्हणतात. ह्या ज्या कलशाला आहे ह्याला अक्षय पात्र असं म्हणतात. आणि पात्र म्हणजे काय, अक्षय म्हणजे ह्यातलं कधीच काही संपत नाही असं हे अक्षय पात्र आहे. आणि ही अक्षय पात्राची सेवा ही आपल्या घरात आपण आवर्जून दर शुक्रवारी करावी. ही सुद्धा दक्षिण भारतातली प्रचलित सेवा आहे आणि ही सगळ्यांनी आवर्जून करावी, कारण ह्याच्याने भरपूर सुंदर असे रिझल्ट्स येतात. आता ह्या अक्षय पात्रामध्ये तुम्ही बघू शकता, हे जे अक्षय पात्र आहे ह्याचं पूर्णपणे जे पूजन आहे आपण कसं करणार आहोत ते पण बघणार आहोत. आता जसं मी श्रीम हे काढून घेतलं, त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, तर आता परत ह्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, आता बघा हळदी कुंकू आणि अक्षदा अशा त्यामध्ये घालायच्या आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ह्यामध्ये गरजेचं असतं कापूर. तुम्ही बघू शकता गरजेचं असतं कापूर. तर कापुराची आपल्याला कापूर असा बारीक करून ह्यामध्ये घालायचा आहे. बघा असा कापूर ह्यामध्ये बारीक करून असा आपल्याला घालायचा आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपल्याला हा कापूर जो आहे ते ह्यामध्ये घालायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची काय आहे, तर आपल्या घरातलं धन धान्य पैसा हा संपू नये. मग ते का संपतं, का तर कोणाची नजर लागते, कोणाची दृष्टी चांगली नसते, त्यांना बघवत नाही की अरे बापरे हिची किती प्रगती होतीये, हिचं घर तर किती सुंदर आहे, हिच्या आयुष्यात तर काहीच अडचणी नाही आहे. मग ती जी निगेटिव्हिटी असते ना, ती निगेटिव्हिटी आपल्यातल्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टींना दूर करते आणि आपल्याला मग निगेटिव्हिटीपासून सामना किंवा आपल्याला हार मानावी लागते, आपल्याला कधी कधी असे वाईट दिवस आपले वेगळे येतात जेव्हा आपल्याला काही सुचत नाही, काही जमत नाही. मग त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं ती निगेटिव्हिटी काढण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातला जे धन धान्य समृद्धी आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला ही अक्षय पात्राची सेवा करायची असते. आता ही जी अक्षय पात्राची सेवा आहे त्यासाठी लागणारा जे वस्तू आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं खडे मीठ. खडे मीठ तुम्हाला लागणार आहे. घरातली निगेटिव्हिटी काढण्यासाठी तुम्हाला माहिती असेल की आपण खडे मीठ आणि फरशी पुसतो, खडे मीठ आपण आपल्या चारी कोपऱ्यात ठेवतो, ज्याच्याने काय होतं निगेटिव्हिटी दूर होते आणि तीच आपल्या आयुष्यातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, आपल्या धनामध्ये आपल्या सुखामध्ये जी निगेटिव्हिटी येते तिला दूर करण्यासाठी ही अक्षय पात्राची सेवा जी आहे ती केली जाते. आणि ही दक्षिण भारतातली प्रचलित सेवा आहे जिला अक्षय पात्र विधी, अक्षय पात्र पूजा विधी नाम असं म्हणतात, अक्षय पात्र पूजा विधी नाम असं म्हटलं जातं. आता त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर तुम्हाला हे जे खडे मीठ आहे हे खडे मीठ तुम्हाला पूर्णपणे या तांब्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता हे जे खडे मीठ आहे हे पूर्णपणे तुम्हाला तांब्यामध्ये घालायचं आहे. आता मी तुम्हाला वरतून दाखवते की आपण हे कसं करणार आहोत. तर बघा, पूर्णपणे हे आपण असं तांब्यामध्ये हे जे खडे मीठ आहे ते घालणार आहोत. म्हणजे कमीत कमी तुम्हाला 10 रुपयाचं मीठ तुम्हाला यासाठी लागणार आहे. बघा, सगळंच सगळं मीठ मी यामध्ये घालत आहे, कारण हे तुम्हाला कमीत कमी 3/4 भरायचं आहे. कमीत कमी हे तुम्हाला 3/4 भरायचं आहे. तुम्ही म्हणाल एवढं मीठ वाया घालवायचं, तर वाया घालवायची गरज नाही आहे, कारण हे जे आहे हे तुम्ही शुक्रवार टू शुक्रवार बदलू शकता. किंवा ह्याच्यामध्ये काय आहे, ह्या अक्षय पात्रामध्ये काय आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही जर का मीठ भरून ठेवलं तर सगळी जी निगेटिव्हिटी आहे ती ह्याच्यामध्ये अब्झॉर्ब होते आणि त्यानुसार तुम्हाला जी आहे ती सेवा करायची असते. आता परत काय करायचं, तर परत ह्यामध्ये हळदी, त्यानंतर कुंकू, त्यानंतर अक्षता आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगितलेली जी गोष्ट आहे ते म्हणजे कापूर. कापुराची तुम्हाला अशी पावडर करून टाकायची आहे. बघा, कापुराची अशी तुम्हाला पावडर करून ह्यामध्ये घालायची आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता कापुराची पावडर घालायची आहे. त्यानंतर सुंदर असं फूल तुम्हाला सुंदर असं जे फूल आहे, लाल फूल घ्या, कोणतंही फूल घ्या, तर सुंदर अशा फुलाला गुलाब अत्तर लावायचं आहे आणि हे फूल तुम्हाला ह्यामध्ये ठेवायचं आहे. आता हे झालं की पुढची गोष्ट म्हणजे काय करायची आहे, अशा कुठल्याही पद्धतीचा असा तुम्हाला लाल कपडा घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा तुम्हाला लाल कपडा घ्यायचा आहे. बघू शकता ही लाल पोटली बॅग आहे जी आपल्याकडे मिळणार आहे तुम्हाला. तर ही जी लाल पोटली बॅग आहे अशा पद्धतीमध्ये तुम्हाला जी गोष्ट आहे तर ह्याला लाल कपडाच घेतला जातो. तर लाल कपड्याच्या ऐवजी आपण पोटली बॅग देत आहोत. त्या पोटली बॅगमध्ये तुम्हाला आता काय काय घालणार आहात, सगळ्यात महत्त्वाचं ह्यामध्ये परत हळदी, कुंकू आणि अक्षदा ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय काय घालायचं आहे, तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी वस्तू ज्या ठेवलेल्या आहेत त्या वस्तू तुम्हाला दिसतील. त्यामध्ये आहे दालचिनी, महालक्ष्मीला आवडणारी दालचिनी, महालक्ष्मीला आवडणारा हळकुंड, महालक्ष्मीला आवडणारे वेलची, 5 वेलची, 2 3 4 आणि 5. महालक्ष्मीला आवडणारे लवंग, 5 लवंगा. आपल्याला सुवासिक वस्तू घालायच्या आहेत, 2 3 4 आणि 5 अखंड हव्या, अशा पद्धतीच्या तुटक्या नको. ठीक आहे, हे बाजूला ठेवून देते. त्यानंतर धणे, आपल्याला ह्यामध्ये धणे घालायचे आहे. यानंतर आपण ह्यामध्ये थोड्याशा अक्षतासुद्धा घालणार आहोत. बघा, थोड्याशा अक्षतासुद्धा आपण ह्यामध्ये घालणार आहोत. ठीक आहे, ह्या माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सुवासिक वस्तू आहेत. आता त्यानंतर माता लक्ष्मीला आवडतात त्या वस्तू अजून ज्या आहेत त्या म्हणजे कवड्या. 1, 2, 3, 4 आणि 5, 5 कवड्या. त्यानंतर गोमती चक्र बघा, 1, 2, 3, 4 आणि 5, 5 गोमती चक्र. त्यानंतर 5 कमळगट्टा बी, 3, 4 आणि 5 असे 5 कमळगट्टा बी तुम्ही बघू शकता. त्यानंतर गुंजा, हा सुद्धा आपण 5 घेतलेला आहे, तो गुंजा सुद्धा ह्यामध्ये घालत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला ती गोष्ट ह्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला अलंकार म्हणून माता लक्ष्मीला अलंकार म्हणून बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. त्यामध्ये अशा पद्धतीच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत आणि ह्या बांगड्या फक्त 2-2 तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. हे सगळं झालं की ह्याला आता थोडंसं गुलाब अत्तर आपल्याला लावायचं आहे. याला आपल्याला थोडंसं गुलाब अत्तर अशा पद्धतीने लावायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे जे गुलाब अत्तर आहे हे सुद्धा तुम्हाला मिळेल, हे लावायचं आहे. हे सगळं झालं की आता तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू म्हणजे काय, तर ती वस्तू म्हणजे तुम्हाला तुमच्या घरातील सगळ्यात मोठ्या अंकाची नोट, म्हणजे आता आपल्याकडे बघा, आपल्याकडे सगळ्यात मोठी अंक म्हणजे कोणतं आहे, सगळ्यात मोठी नोट कोणती आहे, तर ती 500ची नोट आहे. तर ती 500ची नोट मग तुम्ही 200ची घ्या किंवा तुम्ही 500ची घ्या, मग तुम्ही 100ची घ्या, पण 100पेक्षा कमी घेऊ नका, 100पेक्षा कमी अजिबात घेऊ नका. तर 500ची, 100ची, 200ची घेऊ शकता. आणि ही नोट मग खर्च करायची नाही तर नाही का, तर करायची ना, खर्च करायची. दर शुक्रवारी ही जी नोट आहे ही तुम्ही तुमच्या खर्चामध्ये वापरू शकता, पण ही नोट बदलून तुम्हाला परत दुसरी ठेवू शकता, ठेवायची आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला वाढ करायची आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये वाढ करायची, म्हणून आपण काय करणार आहोत, ही जी नोट आहे ही यामध्ये ठेवणार आहोत. आणि किंवा तुम्ही ह्याच्यात ठेवू शकता, नाहीतर तुम्ही ही जी पोटली आहे ही पोटली अशा पद्धतीने बांधायची आणि ही जी पोटली आहे ही पोटली तुम्ही यामध्ये ठेवायची. आता ती नोट समजा विस्कटणार किंवा ती नोट समजा फोल्ड होणार, म्हणून ही जी पोटली आहे ही यामध्ये ठेवायची आणि यावर पैसे ठेवायचे, यावर तुमचे पैसे ठेवायचे. आणि त्यानंतर झालं की तुम्हाला त्यावर तांदळाने थोडीशी, तांदूळ हे माता लक्ष्मीला खूप आवडतात म्हणून तांदळाने त्याला थोडंसं आपल्याला झाकून द्यायचं आहे. आणि ह्यानंतर सुंदर असं कुठलंही फूल म्हणा किंवा कुठलंही हे म्हणा तुम्हाला ठेवून ती पूजा करायची आहे. अशा पद्धतीने हे अक्षय पात्राची आपल्याला सेवा करायची आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता परत घालायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं कोणतंही पुस्तक किंवा कोणताही फोटो तुम्ही इथे ठेवू शकता. अशा पद्धतीने ही अक्षय पात्राची सेवा तुम्हाला करायची आहे. आणि अक्षय पात्राची सेवा करताना अजून एक गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्हाला हे पात्र फक्त आणि फक्त शुक्रवारी सकाळी भरायचं आहे, संध्याकाळी नाही. शुक्रवारी सकाळी करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर केलं तर अतिउत्तम आणि संध्याकाळी जरी करणार असाल तर 6च्या आत करायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे तुम्हाला तुमच्या देवघरात किंवा तुमच्या तिजोरीत हे अखंड 8 दिवस ठेवायचं आहे. म्हणजे शुक्रवार टू शुक्रवार. मग शुक्रवार परत ती पूजा करायची आहे आणि मग परत त्याला ते चेंज करायचं आहे. अशा पद्धतीने साधी सोपी सेवा आहे. मला फक्त सांगायला तुम्हाला थोडं मोठं झालं, कारण मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळी सेवा सांगितली. पण इझिली जर का बघायला गेलं तर तुम्हाला कलश घ्यायचा आहे, त्यावर श्रीम हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हे करता करता पण तुम्ही करू शकता. बघा, आता समजा मी वस्तू टाकतेय, ओम श्रीम नमः, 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 असं करत करत जे आहे तुम्हाला ते करायचं आहे. आता बरेच जण काय करतात, दक्षिण भारतात कसं आहे, खूप सुंदर पद्धतीने ह्याची पूजा केली जाते. त्यामुळे दक्षिण भारतात अजून एक गोष्ट करतात की त्याला हार घालतात, वेणी घालतात, सुंदर पद्धतीने त्याला सजवतात. मग बरेचशी जणं अशा पद्धतीने त्याला हारसुद्धा घालतात. आणि का तर तिला आपल्याला सजवायचं आहे, माता लक्ष्मीला आपल्याला सजवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुंदर अशी जी अक्षय पात्र जी सेवा आहे ही सेवा करून आपल्या घरातलं धन धान्य सुख समृद्धीमध्ये वाढ करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला वाटलंच तुम्ही इथे माता लक्ष्मीची मूर्तीसुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने सुंदर अशी सेवा जी अक्षय पात्र सेवा आहे ती नक्कीच तुम्ही करा. तुमच्या घरात धन धान्य सुख समृद्धी नक्कीच वाढेल. जसं आपल्या घरात मंगल कलश असायला हवं तसंच आपल्या घरात अक्षय पात्र हे नक्कीच असायला हवं, कारण हे अक्षय पात्र आपल्या घरात धनधान्य नक्कीच ते देण्यासाठी हे खूप मदत करतं. कारण ही जी सेवा आहे, अक्षय म्हणजे काय, तर ज्याचा कधीही क्षय होत नाही, अंत होत नाही, अशी ती गोष्ट आहे. त्यामुळे तुमच्या घरातलं धन धान्य वाढणार आहे, पैसा वाढणार आहे, निगेटिव्हिटी दूर होणार आहे. त्यासाठी ही अक्षय पात्राची जी सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. आणि जो श्रीम शब्द आहे तो तुम्ही ह्या तमालपत्रावर सुद्धा करू शकता. ते श्रीम आपल्याला कलशावर काढायचं आहे किंवा अक्षय पात्रावर काढायचं आहे तर ते आपण तमालपत्रावर सुद्धा काढू शकतो. तर ते तुम्हाला श्रीम कसं काढायचं आहे तर बघा, हे तमालपत्र आपल्याला असं घ्यायचं आहे, उभं घ्यायचं आहे आणि त्यावर श्रीम हे अशा पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे. श्रीम बघा, हे अशा पद्धतीने काढायचं आहे. म्हणजे काय केलं मी, असं ह्याला फिरवलं आणि तुम्हाला अशा पद्धतीने हे जे श्रीम शब्द आहे हा तुम्हाला लिहायचा आहे. कारण श्रीम हे माता लक्ष्मीला खूप आवडतं. आता हे जे तुम्ही श्रीम लिहिणार आहात तर याला तुम्ही इंग्लिशमध्ये सुद्धा लिहू शकता, मराठीमध्ये सुद्धा लिहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे श्रीम आहे हे लिहायचं आहे. आणि त्यानंतर हे जे तमालपत्र आहे हे लिहिताना तुम्हाला त्याला काळा पेन न वापरता लाल, हिरवा, निळा कोणताही वापरू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला हे जे तमालपत्र आहे हे सुद्धा तमालपत्र तुम्हाला ह्या कलशामध्ये किंवा ह्या अक्षय पात्रामध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. कारण माता लक्ष्मीला आपण ही इच्छा प्रकट करतोय की माझ्या इच्छा तू पूर्ण कर. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ते तमालपत्रामध्ये लिहून तुम्हाला ते सुद्धा तिथे लिहायचं आहे. अक्षय पात्र पूजा विधीनाम ही साऊथमधली प्रचलित अशी सेवा आहे, ज्या सेवेने तुमच्या घरातलं धन धान्य वाढतं आणि सेवा केल्याने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीची ही साधी सोपी सेवा नक्कीच तुम्ही करा, ही विनंती. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती मला तुम्हाला सांगायची होती. आज गुरुवार, आज मार्गशीर्ष गुरुवार, महालक्ष्मीचा गुरुवार, म्हणून आज ही मी माझ्या देवघरात पूजा केलेली आहे. तुम्ही पण नक्कीच करा आणि मला सांगा की कशी वाटली तुम्हाला ही पूजा. खूप साधी सोपी सिंपल आहे. पण हे पितळी का घेतलं आहे, तर का तर हे सोन्याला स्वरूप आहे. त्यानंतर आपण मोठी नोट का घेतली आहे, का तर आपल्याला आपल्या पैशामध्ये वाढ आणायची आहे. खाली आपण मीठ का घेतलं आहे, तर मिठामधनं आपण निगेटिव्हिटी दूर करणार आहोत, माता लक्ष्मीचं आगमन करणार आहोत. माता लक्ष्मीला प्रिय, जिथे जिथे माता लक्ष्मीला प्रिय वस्तू असतात तिथे तिथे माता लक्ष्मी अट्रॅक्ट होते, त्यामुळे त्या गोष्टी तिथे आपल्याला ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने सुंदर अशी पूजा जी आहे ही नक्कीच तुम्ही करू शकता. आणि ह्या पूजामधलं जे साहित्य आहे, हे जे अक्षय पात्र आहे, हे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्याकडून हे अक्षय पात्र नक्कीच ऑर्डर करू शकता. तर भेटूया परत छान अशीच अजून सुंदर सुंदर सेवा तुमच्यासाठी मी घेऊन येईल. त्यामुळे असेच आपले व्हिडिओ बघत राहा, कायम आपल्याला अशीच साथ देत राहा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.